हाय फ्रेंड्स, सासवडच्या मंदिर सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे संगमेश्वर मंदिर सासवडला. हे मंदिर सासवडच्या बसस्थानकापासून एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. करा आणि चांबळी नदीच्या संगमावरती वसलेलं हे पाण्यातील शिव मंदिर आहे. चांबळी नदीवर हा लोखंडी पूल आहे जो मंदिराकडे जाण्यासाठी बांधलेला आहे. दुपारचे पाच साडेपाचचा टायमिंग असल्यामुळे मंदिरामध्ये जास्त गर्दी नव्हती आणि मंदिरामध्ये शांतता होती. उन्हाळा असल्यामुळे नदीच्या पाण्याचं पात्र आटलेलं होतं. तुम्ही पावसाळ्यामध्ये आलात तर येथे तुम्हाला भरपूर पाणी बघायला भेटेल. वेळ न घालवता आता आपण मंदिरामध्ये दर्शनासाठी चाललेलो आहोत. सुरुवातीलाच आपणास या मोठ्या अशा नंदीचे दर्शन होते. त्याच्या समोरच तीस दगडी खांबावरती बांधलेला मंडप दिसतो. सोबतच भव्य दीपमाळा सुद्धा आहेत. मंडपामध्ये भव्य असा नंदी आणि एक कासव सुद्धा आहे. त्याचं सुद्धा आपण दर्शन घेतलं आणि आत निघालो. पांडवकालीन हे मंदिर जुन्या काळ्या दगडामध्ये बांधले गेले आहे. त्यामुळे मंदिराचे कोरीवकाम खूपच भारी असून तिथे तुम्हाला शांतता आणि थंडावा अनुभवायस मिळतो. मी तर मंदिरातील शिवलिंगाचे दर्शन घेतले. तुम्ही सुद्धा घर बसल्या या शिवलिंगाचे दर्शन घ्या. दहाव्या किंवा तेराव्या शतकातील हेमाडपंथी शैलीचे असलेले हे मंदिराचं बाहेरील कोरीवकाम तुम्ही बघू शकता. येथे प्री वेडिंग फोटोशूट सुद्धा होतो. पाच ते सहाच्या दरम्यान गेला असल्यामुळे या मंदिरामध्ये जास्त गर्दी नव्हती. बाजूच्या पायऱ्या उतरून आम्ही नदीच्या पात्रामध्ये गेलो तर नदीमध्ये पाणी नव्हते. त्याचबरोबर या पात्राच्या आजूबाजूला सुद्धा भरपूर अशी शिवमंदिरे तुम्हाला पाहायला भेटतील. पावसाळ्यामध्ये या नदीला खूप पाणी असते. कधी आलात तर या मंदिराला अवश्य भेट द्या. जातानाच आम्ही याला एक नाश्त्याचे हे हॉटेल भेटले. थोडा नाश्ता करण्यासाठी आम्ही या हॉटेलमध्ये थांबलो. हॉटेलमध्ये बाहेरच शिवाजी महाराजांची अशी सुंदर अशी प्रतिमा होती. तुम्ही सुद्धा कधी सासवडला आलात तर या मंदिरांना अवश्य भेट द्या. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे सासवडचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला कनेक्ट राहा. Bye bye.